नमस्कार, मी आपला मित्र नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, केंद्र सरकारने महाराष्ट्र शासनासाठी महाराष्ट्रासाठी एकूण 20 लाख घरं नवीन मंजूर केलेले आहेत. यामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांचं घराचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होणार आहे. पण आता बऱ्याचशा लाभार्थ्यांना हा प्रश्न देखील पडलेला आहे की एका घरासाठी म्हणजे एका घरकुलासाठी नेमकं किती अनुदान दिलं जाणार आहे, या अनुदानामध्ये काही वाढ करण्यात आलेली आहे का, आणि जे अनुदान दिलं जातं ते अनुदान किती टप्प्यामध्ये किती रुपये दिले जातात, या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो हो, घरकुल योजना ग्रामीण अंतर्गत 2025 मध्ये एका घरकुलासाठी म्हणजे एका घरासाठी किती रुपये अनुदान दिलं जात आहे, तर 1,20,000 रुपये अनुदान सध्या दिलं जात आहे. यामध्ये सध्या तरी कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही, पण भविष्यात मित्र हो यामध्ये वाढ करण्यात येऊ शकते, कारण यासाठीचा जो प्रस्ताव आहे तो महाराष्ट्र शासनातर्फे केंद्र सरकारला पाठवण्यात आलेला आहे. अशा प्रकारची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील दिलेली आहे. आता यामध्ये केंद्र सरकार नेमकं किती वाढ करते आणि करणार आहे का, या संदर्भातील जी काही पुढील नवीन अपडेट येईल ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की जाणून घेऊ. पण सध्या जो काही आता पुढे अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे, या येत्या सादर करण्यात येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये घरकुलाच्या अनुदानामध्ये काही वाढ करण्यात येणार आहे का हे नक्की आपल्याला समजणार आहे. तर मित्रो, सध्या घरकुल योजना ग्रामीण अंतर्गत ज्यांना घरकुल मंजूर होईल त्यांना सध्या फक्त 1,20,000 रुपयेच अनुदान दिलं जात आहे आणि हे अनुदान जे आहे ते 3 टप्प्यामध्ये आपल्या खात्यामध्ये वितरित केलं जातं. यासाठी मित्र हो, आता आपलं बँक खातं जे आहे ते मात्र डीबीटी लिंक असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही घरकुलाचा फॉर्म भरताना किंवा घरकुल यादीमध्ये तुमचं नाव मंजूर झाल्यानंतर तुमच्याकडून जेव्हा तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स घेतली जाते, ते बँकेचं खातं तुमचं डीबीटी लिंक मात्र असणं आवश्यक आहे, कारण डीबीटी अंतर्गतच हे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा केले जातात. आता मित्र हो, 1,20,000 रुपये जे अनुदान दिलं जातं हे 3 टप्प्यामध्ये साधारण आपल्या खात्यामध्ये जमा केलं जातं. पहिल्या टप्प्यामध्ये 15,000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केले जातात, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये साधारण 70,000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केले जातात आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 35,000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केले जातात. तर अशा प्रकारे एकूण 3 हप्त्यामध्ये 1,20,000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केले जातात. तर मित्रो, ही 3 टप्प्यामध्ये जी रक्कम वितरित केली जाते या रकमेमध्ये वर खाली देखील होऊ शकतं. आणि त्याचबरोबर मित्रो हो, डोंगराळ भागातील जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना 1,30,000 रुपये देखील अनुदान शासनातर्फे दिलं जातं. आणि त्याचबरोबर मित्रो हो, ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेला आहे पण त्यांना याआधी शौचालय मंजूर झालेलं नाही, अशा लाभार्थ्यांना शौचालय बांधण्यासाठी शौचालय योजनेअंतर्गत 12,000 रुपये देखील अनुदान दिलं जातं. पण ज्यांना ऑलरेडी घरकुल मंजूर झालेलं आहे आणि ज्यांना शौचालय मंजूर झालेलं नाही अशा लाभार्थ्यांनाच फक्त हे शौचालयाचे 12,000 रुपये दिले जातात. त्याचबरोबर मित्र हो, नरेगा अंतर्गत काही लाभार्थ्यांना 18,000 रुपये अनुदान देखील जमा केलं जातं. आता ज्या लाभार्थ्यांना नरेगा अंतर्गत 18,000 रुपये अनुदान मिळतं, शौचालयाचे 12,000 रुपये अनुदान मिळतं आणि घरकुलाचे 1,20,000 रुपये अनुदान मिळतं, अशा लाभार्थ्यांना एकूण 1,50,000 रुपये अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जातं. पण नरेगा अंतर्गत म्हणजेच ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे 18,000 रुपये दिले जातात ते फक्त काही भागांमध्येच दिले जातात, काही भागांमध्ये दिले जात नाहीत. तर अशा प्रकारे मित्र हो, घरकुल योजना ग्रामीण अंतर्गत 2025 मध्ये जर जानेवारीमध्ये जर आपल्याला घरकुल मंजूर झालं तर आपल्याला 1,20,000 रुपयेच अनुदान सध्या मिळणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही आणि डोंगराळ भागातील जे लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना 1,30,000 रुपयेच अनुदान मिळणार आहे. आता या अनुदानामध्ये जर वाढ करण्यात आली तर येत्या अर्थसंकल्पामध्ये या संदर्भात काहीतरी घोषणा केली जाईल. आता या संदर्भात काही घोषणा करण्यात येते का किंवा केंद्र सरकारतर्फे काही निर्णय घेण्यात आला तर या संदर्भातील माहिती अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.